हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नात्यांच्या सावल्या. पाटील कुटुंब गावात नावाजलेलं. दोन मुलं समीर आणि सविता आणि आई वडील शंकरराव व सरस्वतीबाई. गावात शंकररावांचा धाक होता. जमीन जुमला होता, पैसा होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिष्ठा होती. पण हळूहळू घरातील भाऊ-बहिणींच्या मनात संशय, मत्सर आणि लोभाची बीजे पडत गेली. ज्याने एकेकाळी हसतमुखाने दिवाळीत लाडू वाटले, तिथे पुढे अश्रू, विश्वासघात आणि षडयंत्राचं जाळं विणलं गेलं. समीर हा मोठा मुलगा, शांत, स्थिर, पण थोडा जड स्वभावाचा. वडिलांसोबत शेती सांभाळत असे. सविता लहान बहीण, हुशार, बोलकी, गावात शाळेत शिक्षिका होती. घरात आईबाबांना खूप मदत करायची. गावात पाटील कुटुंब आदर्श मानलं जायचं. घरातली बहीण म्हणायची, आपलं घर एकमेकांमुळे उभं आहे. पण वेळेनुसार नाती बदलतात हे कुणालाच समजलं नव्हतं. एके दिवशी गावात अफवा पसरली, शंकररावांनी सगळी जमीन समीरच्या नावावर लिहून ठेवली आहे. सविताला हे कळलं, तिला धक्का बसला. ती रागाने समीरकडे गेली. "भाऊ, मला तर कळलंच नाही जमीन तुझ्या नावावर आहे. आईबाबांनी मला नाही सांगितलं. मग माझं काय?" समीरने शांतपणे उत्तर दिलं, "तुझं लग्न होईल. तुझं आयुष्य वेगळं होईल. बाबा तसं ठरवतात. मी काही स्वतःहून काही केलं नाही." पण सविताच्या मनात शंकेची बीजं पेरलं गेलं होतं. सविताच्या जिवलग मैत्रिणीने तिला उचकवलं, "तू शिकलेली, कमवतेस, तरीही तुला घरातला हक्क नाही. बघ, तुला दाबून ठेवतायत. तू उभी राहिली नाहीस तर उद्या काहीच उरणार नाही तुला." आता सविता मनातून समीरविरुद्ध झाली. ती गुपचूप कागदपत्रं शोधू लागली. शंकररावांचं लक्ष जाईल की काय याची भीती होती, पण तिला सत्य हवं होतं. समीर मात्र गावातल्या मित्रांसोबत बोलून दुसरी तयारी करत होता. त्याला माहीत होतं की बहीण हुशार आहे. तिला जर जमीन हवी असेल तर ती गावातल्या लोकांना पटवून आपल्याविरुद्ध उभी राहील. मग तो म्हणाला, "मीच आधी सगळं बघतो. बहीण जर घरात वाद करणार असेल तर तिचं लग्न लांबवायचं.
लोकांच्या नजरेत तिला हट्टी दाखवायचं. असं करून दोघंही भाऊ-बहीण आपापल्या षडयंत्रात गुरफटले. आई सरस्वती रडत म्हणाल्या, तुम्ही दोघं सख्खे आहात. आमच्या डोळ्यांसमोर हे काय चाललंय? एकेकाळी तुम्ही दोघं दिवसभर खेळायचे. आता एकमेकांचा जीव घ्यायची भाषा करता? शंकरराव कठोर आवाजात म्हणाले, आमच्या जिवंतपणी जर या घराला तडा गेला तर आमचं आयुष्य व्यर्थ जाईल. पण भाऊ-बहीण दोघेही हट्टी झाले होते. सविताने कागदपत्रं मिळवली. खरंच जमीन समीरच्या नावावर होती. तिने गावातील काही मंडळींना सांगून पंचायत बोलावली. समोर समीरला उभं केलं. सगळ्यांसमोर तिने हिशोब मागितला. समीरही शांत राहिला नाही. सविता, तू बहीण आहेस म्हणून मी शांत बसलो होतो, पण आता सगळ्यांसमोर मला बोलावं लागेल. तुझा हेतू फक्त पैसा आहे. तुला घरातलं प्रेम नको, फक्त हक्क हवा. सविता संतापून म्हणाली, आणि तुझा हेतू काय? आईबाबांचं आयुष्य संपायच्या आत त्यांचा माल तुझ्या नावावर करून टाकायचा. गावकऱ्यांसमोर भावंडं एकमेकांवर आरोप करत होती. कुटुंबाचं नाव मातीला मिळत होतं. तेवढ्यात शंकरराव उभे राहिले. थरथरत म्हणाले, थांबा, तुम्हा दोघांना एक गोष्ट सांगितली नाही. जमीन समीरच्या नावावर नाही, ती अर्धी अर्धी लिहिलेली आहे. पण तुम्ही दोघे वाचलंच नाही. तुमच्या मनात संशय होता म्हणून तुम्ही एकमेकांविरुद्ध उभे राहिलात. सगळे थबकले. समीर आणि सविता दोघांच्या चेहऱ्यावर अपराधाची छटा उमटली. आई म्हणाली, जमीन, पैसा, घर हे सगळं संपत्ती आहे. पण नातं एकदा मोडलं की पुन्हा जोडता येत नाही. तुम्ही काय निवडणार? दोघांच्याही डोळ्यांत अश्रू होते. सविता समीरच्या गळ्यात पडली, भाऊ, क्षमा कर. संशयाने मला आंधळं केलं. समीरनेही मान डोलावली, मीसुद्धा चुकीचा होतो बहीण. तुला दूर लोटायचा विचार केला. गावकऱ्यांसमोर भावंडांनी एकमेकांना मिठी मारली. शंकरराव आणि सरस्वतीबाईंच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. पाटील कुटुंबाचं घर वाचलं. पण या प्रसंगाने भाऊ-बहिणींना शिकवलं, षडयंत्र, लोभ आणि संशय नात्यांची राख करतात. विश्वास, प्रेम आणि संवाद हेच खरे धन. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.